हॅलो फ्रेंड्स, आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा रंग आहे हिरवा. तर हे सुंदर असे आपण पानाच्या आकाराचे कानातले बनवले आहेत. खूप कमी वेळ लागतो आणि फक्त दोन साहित्य. इथे आपल्याला हा धागा लागेल आणि हे हुक लागतील. दोन साहित्यामध्ये तुम्ही घरच्या घरी कानातले बनवू शकता. आणखी वेगवेगळ्या रंगाचे सुद्धा तुम्ही तयार करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज इथे आपण हे फक्त दोन साहित्य वापरून कानातले बनवण बनवणार आहोत. कॉटनचा धागा आहे हा, एम्ब्रॉयडरी आणि हुक लागणार आहेत. याआधी सुद्धा दाखवलेले आहेत. असे हुक लागतील दोन आपल्याला आणि कात्री आणि सुई तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता. सुरुवातीला इथे आपण स्लिप not तयार करून घेणार आहोत. हे लोकरीपासून बनवले तरीही चालेल. माझ्याकडे हा धागा आहे म्हणून मी या धाग्याचे बनवत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इथे आपण या दहा चेन तयार करून घेतल्या. पहिली चेन सोडायची, सुईनंतरची जी पहिली चेन आहे ती सोडून द्यायची आणि दुसऱ्या चेनवर आपण इथे ही सोडून दिली आणि दुसऱ्या चेनवर इथे मुका खांब तयार करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. इथे आपण आठ मुके खांब करून घेतले आणि शेवटची एक चेन बाकी आहे तिथे आपल्याला एकाच चेनवर तीन मुके खांब करून घ्यायचे आहेत. इथे आपण आठ करून घेतले, नऊ, दहा, अकरा, म्हणजे या बाजूला आठ आणि शेवटच्या चेनवर तीन. पुन्हा आपण दुस पहिली जी चेन आहे इथे शेवटचं तर आपण तीन केले आणि पहिली जी चेन आहे तिथे आपण पुन्हा मुके खांब करून घेणार आहोत. एक, दोन, इथे एक एक लूप जर घेतला असा आपण म्हणजे इथे आपल्याला खूप गॅप दिसणार नाही. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या बाजूला आपण आठ या बाजूला आपण आठ मुके खांब आणि या बाजूला सुद्धा आपण आठ मुके खांब करून घेतलेले आहेत. मध्यभागी फक्त आपण शेवटच्या चेनवर इथे तीन मुके खांब करून घेतले. त्यानंतर एक चेन तयार करायची, टर्न करून घ्यायचं आणि इथे आपल्याला आता फक्त बॅक लूपमध्ये करायचं आहे. ही जी एक चेन आहे ती सोडून द्यायची आपल्याला आणि हे जे व्हीचा आकार दिसतो एक आपल्या बाजूने आणि दुसऱ्या बाजूने जो आहे तो फक्त एक लूप घ्यायचा. एक, प्रत्येक वेळेला एक एका लूपमधनं आपण मुके खांब करून घेणार आहोत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. इथे आपण नऊ मुके खांब तयार केले आणि मध्यभागी असा आपला हा दहावा दहावी चेन आहे म्हणजे मुका खांब आहे. तर तिथे आपण एकत्र एकच लूप घ्यायचा. इथे आपण एकाच खांबावर म्हणजे दहाव्या खांबावर इथे एकत्र तीन मुके खांब करून घ्यायचे, जसं आपण सुरुवातीला केलं. इकडे नऊ मुके खांब केले आणि दहाव्या चेनवर आपण इथे एकत्र तीन मुके खांब केले. त्यानंतर पुन्हा इथे एक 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 लूपच घ्यायचा प्रत्येक वेळेला. दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, सात, आठ. इथे आपण आठ मुके खांब केले. या बाजूला नऊ केले होते, इकडे आपण आठ केले. त्यानंतर एक चेन तयार करायची, टर्न करून घ्यायचं आणि चेन सोडून आपला जो पहिला मुका खांब आहे तिथे एकच लूप घ्यायचा इथे सुद्धा, म्हणजे आपला पानाचा आकार छान दिसेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. इथे आपण नऊ मुके खांब केले आणि दहावा जो मुका खांब आहे म्हणजे आपला मध्यभागी येतो, तर तिथे आपण पुन्हा एकत्र तीन मुके खांब, एक, दोन, तीन. त्यानंतर पुन्हा एकच लूप घ्यायचा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या बाजूला आपण नऊ मुके खांब केल्यानंतर तीन एका चेनवर तीन मुके खांब करत आहोत आणि या बाजूला आपण आठ मुके खांब करून इथे आपण सोडून देणार आहोत, म्हणजे पानाचा आकार तयार होईल. टर्न करून घ्यायचं, एक ही जी चेन केली ती सोडून आपण पुढच्या चेनवर एकच लूप घ्यायचा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. दहावा आपला मध्यभागी खांब आहे, मुका खांब, एक, दोन, एकत्र तीन. पुन्हा इथे आठ मुके खांब, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. इथे आपला पानाचा आकार तयार होत आहे. एक चेन, पुन्हा इथे नऊ मुके खांब, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहाव्या चेनवर आपण इथे एकत्र तीन, एक, दोन, तीन. त्यानंतर पुन्हा आठ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. एक चेन टर्न करून घ्यायचं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहाव्या चेनवर एकत्र तीन. प्रत्येक वेळेला इथे मध्यभागी जो आपली चेन आहे मुका खांब, इथे आपण एकत्र तीन मुके खांब करून घेणार आहोत प्रत्येक वेळेला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मी इथे हे पहा आपला हा मध्यभाग आहे, इथून चार हे सुंदर असं आपलं पान तयार झालेलं आहे. इथे आपण दहा मिनिटात कुठेही स्किप न करता हे पान पूर्ण आपण दहा मिनिटात तयार केलेलं आहे अशा पद्धतीने. आणखीन जर तुम्हाला वाटत असेल इथे आणखी मोठं पान हवं आहे तर इथे आपण आणखी राऊंड वाढून फक्त इथे लक्षात ठेवायचं, इथे मध्यभागी जी चेन आहे तिथे आपण एकत्र तीन मुके खांब करायचे. सुरुवात जिथून केली तिथून आपण नऊ मुके खांब, त्यानंतर तीन एकत्र आणि पुन्हा आठ असे हा राऊंड पूर्ण करून घेतला. इथे आपण हा मध्यभाग आहे, सुरुवात इथून केली होती दहा चेनची, राऊंड असे करत एक दोन तीन चार, चार कॉर्नर इकडे, एक दोन तीन चार, चार कॉर्नर आपण या बाजूला केलेले आहे. हा धागा असा मध्ये किंवा मागे ग्लूने जरी चिटकवून घेतलं तरीही चालेल. सुंदर असं आपलं हे पान तयार झालेलं आहे. मोठं हवं असल्यास तुम्ही मोठंही बनवू शकता. आजचा आपला हा हिरवा रंग आहे. मी इथे प्लायरने थोडंसं हे हुक असं मोठं करून घेते, म्हणजे आपल्याला अडकवायला सोपं जाईल. हे आपण पहिला राऊंड जो केला हे असं झिगझॅग एक एक लूप घेतले म्हणून आपल्याला हे सुंदर असं पॅटर्न तयार झालेलं आहे. मध्यभागी जी चेन आहे तिथे फक्त हे हुक अडकून घ्यायचं आहे आणि याला फिट्ट करून घ्यायचं थोडंसं असं. सुंदर असं हे आपलं कानातले दोन्ही तयार झालेले आहे. जसं सुरुवातीला मी म्हटले होते इथे एक चेन आपण एक एक लूप घेतला, इथे थोडा गॅप आलेला आहे.
हे थोडंसं बनवताना होतं, पण जर व्यवस्थित केलं तर हे सुंदर असं आपलं हे पान तयार आहे. आणि आजचा नवरात्रीचा दुसरा रंग दुसरा दिवस आहे आणि आजचा रंग आहे हिरवा. तर तुम्ही मॅचिंग असे कानातले बनवू शकतात. आणखी उद्याचा जो रंग आहे त्याच्यानुसार तुम्ही, कालही मी एक व्हिडिओ अपलोड केला होता फुलांचा, त्यातही तुम्ही रंग बनवू शकतात आणि याच्यातही रंग बनवले तर नऊ दिवसांचे तरीही सुंदर दिसतील. व्हिडिओ प्लीज आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणते मी करा, पण तुम्ही करत नाहीत कमेंट्स, पण कमेंट करून मला नक्की कळवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.